नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या बातम्या गावाकडच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गावाकडील काही महत्त्वाच्या बातम्या. जिल्ह्यातील मुख्य बाजारपेठेतून जाणाऱ्या तिरोडा खैरलांजी मार्गावर चक्काजामची समस्या अधिकच गंभीर बनत चालली आहे. त्यामुळे नागरिकांचा संताप वाढत चाललाय. रेती आणि अदानीच्या राखेची वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांच्या बेफाम वाहतुकीमुळे राणी अवंतीबाई चौक ते तेलकाटी आणि पुढे प्रेमबंधन लॉनपर्यंत रस्त्यावर अक्षरशः गोंधळाची परिस्थिती निर्माण होते. विशेषतः रविवारच्या आठवडी बाजाराच्या दिवशी ही समस्या भीषण रूप धारण करते. बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांना तसंच व्यापाऱ्यांना वाहतूक कोंडीतून जाणं मोठं संकट ठरतंय. अनेकदा अर्धा अर्धा तास वाहनं अडकून पडतात. प्रसंगी रुग्णवाहिका आणि आपत्कालीन वाहनांचा मार्गच मिळत नाही, अशा गंभीर तक्रारी नागरिकांनी दिल्यात. किमान रविवारी तरी अवजड वाहनांना बाजारपेठेतील मुख्य मार्गावरून प्रवेशबंदी करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी. रत्नागिरी जिल्ह्यातील सैतवडे इथल्या मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित the model English school येथील क्रीडा क्षेत्रात मिळवलेल्या दैदिप्यमान यशाबद्दल विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी सोमवारी 1 डिसेंबर 2025 रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. शाळेच्या क्रीडापटूंनी राष्ट्रीय आणि विभागीय स्तरावर मिळवलेल्या नेत्रदीपक विजयामुळे संपूर्ण सैतवडे आणि जांभारी परिसरात मिरवणूक काढण्यात आले. The model English स्कूलच्या 3 विद्यार्थ्यांनी थेट राष्ट्रीय डॉजबॉल संघात आपलं स्थान निश्चित केलंय. हे शाळेसाठी अत्यंत अभिमानास्पद बाब ठरली आहे. याच विद्यार्थ्यांच्या कौशल्यामुळे महाराष्ट्र डॉजबॉल संघानं राष्ट्रीय स्तरावर विजेतेपद पटकावलंय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावर केलेली ही दमदार आणि प्रेरणादायी कामगिरी आहे. राष्ट्रीय यशासोबतच मॉडेल इंग्लिश स्कूलनं विभागीय डॉजबॉल स्पर्धेतही आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. शाळेच्या मुलींचा संघ विभागीय डॉजबॉल स्पर्धा विजेता ठरलाय, तर मुलांच्या संघानं उपविजेतेपद पटकावून आपल्या शाळेचा क्रीडा क्षेत्रातील दबदबा कायम ठेवलाय. या सर्व खेळाडूंचं समर्पण आणि कठोर प्रशिक्षण या यशामागे उभं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी. जिल्हा न्यायालयाच्या निर्णयानंतर अर्ज वैध असलेल्या उमेदवारांना 3 दिवसांचा वेळ अर्ज मागे घेण्यासाठी द्यावा लागतो. 29 नोव्हेंबरचं जे पत्र आहे त्यामध्ये आयोगाने कुठेही नव्यानं अर्ज दाखल करण्याचा उल्लेख केलेला नाही. केवळ चिन्ह वाटप आणि अर्ज माघारी एवढंच फक्त आयोगानं सांगितलंय. त्यामुळे कोणत्याही उमेदवाराला नव्याने अर्ज दाखल करता येणार नाही, असं निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी स्पष्ट केलंय.
निवडणुकीबाबत एक आदेश आलेला आहे नगराध्यक्ष पदाच्या. नक्की काय ह्या आदेशामधून सांगायचं आहे, काय नक्की निर्णय आहेत?
काल रात्री आयोगाचं एक परिपत्रक 29/11/2025 रोजी प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये असं नमूद केलं होतं की ज्या ठिकाणी अपील होते त्या अपिलावरचा निर्णय जिल्हा न्यायाधीशांकडे जो निर्णय लागणार होता तो ज्या ठिकाणी 22/11/2025 तारखेपर्यंत प्राप्त होणं आवश्यक होतं, जेणेकरून 3 दिवसाचा त्यानंतरचा जो उमेदवाराला माघार घेण्यासाठीचा कालावधी होता तो 25 तारखेपर्यंत पूर्ण झाला असता आणि त्या ठिकाणी 26 तारखेला जे आयोगाच्या 4/11/2025चा जो आयोगाचं परिपत्रक होतं ज्यामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम होता त्यानुसार 26 तारखेला चिन्ह वाटप झालं असतं. परंतु अनगर या ठिकाणी आमची जी माझा जो आदेश होता त्या आदेशावरती जी अपील झाली होती माननीय जिल्हा न्यायाधीशाकडं, त्या अपिलावरचा निर्णय आम्हाला 26 तारखेला प्राप्त झाला. त्यामुळं आम्हाला चिन्ह वाटप किंवा इतर गोष्टी असतील जे आयोगाच्या परिपत्रकाप्रमाणे होत्या त्या करता आल्या नव्हत्या आणि त्यानुसार जे आयोगाचं 29/11ला परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये आयोगानं असं नमूद केलं होतं की 26/11पर्यंत ज्यांना चिन्ह वाटप करता आलं नाही आणि आमच्या ठिकाणी अपिलाचा निकाल जो आहे तो उशिरा लागला होता, त्यामुळं आयोगाचे जे नवीन ह्याच्यानुसार सूचना आहेत त्यानुसार आमचा पुढील टप्प्याचा जो कार्यक्रम आहे तो 4/12/2025ला माननीय जिल्हाधिकारी महोदय निवडणुकीचा कार्यक्रम जारी करतील आणि त्यानुसार दिनांक 10/12/2025 रोजी नामनिर्देशन पत्र माघार घेण्याचे अंतिम दिनांक असेल आणि त्यानंतर माघार जर कोणाची आली तर त्यानुसार आम्ही आयोगाला कळवू आणि त्या ठिकाणी आमचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे जर कोणी माघार नाही घेतली तर निवडणूक बिनविरोध झाली असा आम्ही आयोगाला प्रस्ताव पाठवू आणि आयोगाचे ज्या मार्गदर्शन आल्यानंतर आम्ही बिनविरोध झाले का नाही ते डिक्लेअर करायचं ठरवू.
साधारण कोणत्या तारखेपर्यंत ही सगळी प्रक्रिया होणं अपेक्षित आहे किंवा आपण ते देणार आहात की?
10 डिसेंबर 2025पर्यंत नामनिर्देशन पत्र माघार घेण्याचा अंतिम दिनांक आहे. त्यात 10/12/2025ला दुपारी 3 वाजेपर्यंत आम्हाला जी माघारीची प्रोसेस आहे ती अंतिम होईल आणि त्यानंतर आम्ही आयोगाला कळवू पुढची प्रोसेस.
म्हणजे 10 तारखेपर्यंत किमान घोषित करता येणार नाही की ही निवडणूक बिनविरोध झाली किंवा एकंदरीत काय?
10 तारखेपर्यंत आम्हाला घोषित करता येणार नाही. जर कुठली माघार आली नाही तर प्रत्येक प्रभागासाठी एक नामनिर्देशन पत्र प्राप्त आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी देखील एकच नामनिर्देशन पत्र सद्यस्थितीला आमच्याकडं शिल्लक राहिलेलं आहे. जर कुणी माघार घेतली नाही तर 10/12/25ला दुपारी 3 वाजता जो माघारीचा कालावधी आहे तो संपल्यानंतर आम्ही आयोगाला बिनविरोधबाबत कळवू.
ओके.
अनगर नगरपंचायत निवडणुकीची जी स्थगिती आली आहे याचा आनंदच म्हणावा लागेल. नियतीचे पण फासे फिरलेत. पाटील परिवारानं किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायच्या. अर्ज भरताना अडथळे निर्माण केले आणि तांत्रिक कारणानं माझा अर्ज बाद केला असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या उज्ज्वला थिटे यांनी म्हटलंय. सोलापूर जिल्हा न्यायालयात गेल्यास तिथंही कागदपत्र गहाळ करण्यात आले आणि तिथं आमच्या विरोधात निकाल देण्यात आला. त्या निकालाची प्रत अजून आलेली नाही, ती परत आली की उच्च न्यायालयात जाणार असंही त्या म्हणाल्यात.
जोपर्यंत उच्च न्यायालयाचा निकाल परत माझ्यापर्यंत येत नाही तोपर्यंत या निवडणुकीला स्थगिती द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
नमस्कार. अनगर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची निवडणुकीची जी स्थगिती आलेली आहे याचा आता आनंदच म्हणावा लागेल. आणि मला वाटतं की नियतीचे फासे हे फिरलेले आहेत की पाटील परिवारांनी किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायच्या हे आता त्यांनीच ठरवावं. आणि याबाबत इतकंच म्हणू शकते की मला एकतर तिथं अर्ज भरायला येण्यासाठी खूप अडथळे आणलेले होते, त्यातूनही मी तिथपर्यंत संकट पार करत तिथपर्यंत गेलेली होते. नंतर तिथं तांत्रिक बाबीमुळे माझा अर्ज त्यांनी बाद केला. परत मी न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी सोलापूर सत्र न्यायालयामध्ये मी तिथं गेले, तिथंही काही कागदपत्रांमध्ये गहाळ करण्यामध्ये आला आणि आमच्या विरोधात निकाल गेला. तरीही तिथली अजून अंतिम निकालाची प्रत ही माझ्या हाती आलेली नाहीये. आता ती आज प्रत संध्याकाळपर्यंत आमच्या हाती आली म्हणजे आम्ही उच्च न्यायालयामध्ये मी जाणार आहे. तसं जर पाहिलं तर 20 तारखेपर्यंत या निर्णयाला स्थगिती आहे, पण मी उच्च न्यायालयात अशी मागणी करणार आहे की जोपर्यंत माझे उच्च न्यायालयाची निकालाची प्रत जी असेल ती हाती येत नाही तोपर्यंत ही निवडणुकीला स्थगिती असावी अशी मी मागणी तिथे करणार आहे.
दरवर्षी 1 डिसेंबर हा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं एड्स आजाराविषयी जनजागृती करण्यासाठी बुलढाणा येथील वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या प्रांगणात एड्स आजारासंदर्भात जनजागृतीपर पथनाट्य सादर केलंय. एड्स रुग्णांसोबत चांगली वागणूक ठेवा, त्यांना समानतेनं वागवा. एड्स हा सोबत राहिल्यानं, बोलल्यानं किंवा एकत्र जेवल्याने होत नाही, तर असुरक्षित लैंगिक संबंधातून या आजाराचा प्रसार होतो अशी माहिती देण्यात आली. शिवाय सार्वजनिक सलूनमध्ये दाढी कटिंग करताना नवीन ब्लेडचा वापर करावा, इंजेक्शन सुईचा वापर एकदाच करावा या संदर्भात या पथनाट्यातून जागृती करण्यात आली. यावेळी माझं आरोग्य माझा अधिकार याविषयी शपथही घेण्यात आली. वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कैलास झिने, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार, डॉक्टर भागवत भुसारी प्रामुख्यानं उपस्थित होते. मेहकर नगर परिषद निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आला असून तो शिगेला पोहोचलाय. एकीकडे रंगत तर दुसरीकडे उमेदवारांची धाकधूक वाढताना दिसते. सर्वच पक्षांकडून आपली सत्ता येण्याचा दावा केला जात असला तरी कुणाची मेहकर नगरपंचायतीवर सत्ता येणार हे अंतिम चित्र 3 डिसेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. मेहकर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी प्रामुख्यानं 4 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. पारंपरिक मतदारांची मतं राखणं तसंच उमेदवारांमध्ये होणारी मतविभागणी ही दोन्ही शिवसेना गट, काँग्रेस आणि भाजपा पक्षाच्या नगराध्यक्षपदाचं भवितव्य ठरवणार आहेत. रायगडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी मागील कित्येक दिवस सुरू होती. प्रचाराच्या तोफा एकमेकांवर धडाडल्या, आरोप प्रत्यारोप आणि टीका देखील झाली. आज प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग नगर परिषदेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आणि चुरशीची झाली आहे. अशातच अलिबाग नगर परिषद निवडणुकीत शेकाप, काँग्रेस, मनसे आघाडीकडून अक्षया प्रशांत नाईक या रिंगणात उतरल्यात.
अक्षया नाईक यांना टक्कर देण्यासाठी विरोधात भाजप आणि शिंदे शिवसेना एकवटली असल्यानं शेकाप नेते जयंत पाटील आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अक्षया नाईक यांना विजयी करण्यासाठी विशेष लक्ष देत ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. निवडणूक प्रचारात विरोधकांकडून खोटी आश्वासनं देऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत असला तरी अलिबागची जनता सुज्ञ आहे, आम्हाला सत्तेत संधी देणार असा विश्वास अक्षया नाईक हिने व्यक्त केलाय. विकास कामांच्या रूपानं आम्ही घराघरात पोहोचलोय. मागील 20 वर्षाहून अधिक काळ शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा अलिबाग नगरपालिकेवर दिमाखात फडकतोय. या निवडणुकीत 20 जागा असून थेट नगराध्यक्ष पदासाठी अक्षया नाईक आपलं नशीब आजमावत आहेत. प्रचाराचा आज शेवटचा दिवस असून गोंदिया नगर परिषदेचे काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन शेंडे यांनी माध्यमांशी संवाद साधला. माझ्या विरोधात भाजपचे मोठे नेते या ठिकाणी प्रचाराला येत आहेत, म्हणजेच ते मला मोठे करत आहेत अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता सक्रिय झाला असून प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन पार्टीसाठी वोट मागतायत, त्याच्यामुळे यावेळेस निश्चितच काँग्रेस पक्ष निवडून येईल अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी यावेळी दिली आहे.
आमच्या प्रभाग 11मध्ये रॅली आहे, पदयात्रा आहे आणि आम्ही आज मार्केट परिसर तिथं जाऊन व्यापारिक लोकांची आणि प्रतिष्ठित गोंदियाच्या लोकांची यांची अडीअडचणी जाणण्या म्हणजे मालूम करण्याकरिता आम्ही तिथं त्या प्रभागात पदयात्रा करत आहोत. जी भेटीगाठी घेण्याचा आमचा शेवटचा दिवस आहे आणि शासनाने, चुनाव आयोगाने जे आम्हाला 1 तारखेपर्यंत रात्री 10 वाजतापर्यंत जर जे मुभा दिलेली आहे, तर आम्हाला एक दिवस जास्त मिळाला प्रचारासाठी, तर त्यामुळे आम्ही आपला संपर्क आज लोकांशी करत आहोत.
ज्या दिवशी तुम्हाला काँग्रेसची तिकीट जाहीर झाली त्या दिवसापासून जे भाजपवाले आहेत त्यांनी तुमच्यावर अक्षरशः टीकेची झोड उडवली. त्याचा फायदा तुम्हाला उलट होणार आहे का त्या टीकेचा?
निश्चितपणे ही निवडणूक गोंदिया शहराच्या डेव्हलपमेंटकरिता, ही निवडणूक खड्डेमुक्त करण्याकरिता, ही निवडणूक गोंदिया परिसरामध्ये, मार्केट परिसरामध्ये जिथे तिथे कचऱ्याचे जे ढिगं लागले आहेत त्याला कसं म्हणजे करायचं, त्याला क्लीन कसं करायचं, गोंदिया नगर परिषदमध्ये कशी जे अवस्था आहे त्याला व्यवस्थित करायचं, हे उद्देशाने निवडणूक झाल्या पाहिजे होती. पण भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक सगळ्यांना सोडून माझ्यावर आणून ठेपली आहे. बघा, एक लक्षात ठेवा, गोंदिया शहराची जी जनता आहे यावेळेस मतदाता माता भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये युवकांनी ही निवडणूक हाती घेतली आहे. कुठंतरी गोंदिया शहरात एक त्रास देण्याचा विषय सुरू आहे. लोकांमध्ये सत्ता पक्षांच्या विरोधात एक खूप तीव्र नाराजगी आहे.
जिथं जिथं काँग्रेस कार्यकर्ता किंवा उमेदवार प्रचाराला जातात, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना प्रतिसाद मिळत आहे, युवकांची साथ मिळत आहे. कुठंतरी एक परिवर्तन झाल्या पाहिजे म्हणून कार्यकर्ते आणि लोक यामध्ये सहभागी होतात. आम्ही जवळपास प्रत्येक मतदातापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करून राहिलो. कमीत कमी 50,000चा 60,000पर्यंत मतदाता यांच्यापर्यंत आम्ही आज पोहोचलो आहोत. आणि ही कुठंतरी लोकांचा काँग्रेस पक्षामध्ये जे काँग्रेस पक्षाला जे विश्वास लोक दाखवत आहेत आणि विशेष करून युवकांमध्ये एक मोठा प्रतिसाद आहे. परिषदेमध्ये बघा, नगर परिषद ही स्थानिक स्वराज संस्था असल्यामुळे ती आपल्या स्वतःच्या आयवर, इन्कमवर नगर परिषद चालते. आम्ही शासनाकडे किंवा नगर परिषदकडे काही असे उपयोजना तयार करून युवकांना कसं काम देता येईल त्याचे आमच्याकडे भरपूर प्लान आहेत. की आमचा विषय आहे की चांगले चांगले युवक जे आज शिकलेले युवक आहेत त्यांना गोंदिया नगर परिषदमार्फत काही योजना आम्ही जे आमचा प्लान आहे, आज प्लान सांगितलं तर ते विपक्षी मग ते जे सत्ताधारी आहेत तेही सांगतील की हे आमचा प्लान आहे. तर आमच्याकडे युवकांसाठी काही करायची संधी आहे आणि ते निश्चितपणे आम्ही करू. आणि प्रफुल्लभाई पटेल साहेबांबद्दल तर मी काही बोलू इच्छित नाही आणि मी बोलू शकत नाही. फार छोटा कार्यकर्ता आहे मी आणि त्यांच्याबद्दल बोलण्या एवढा मी मोठा नाही. राहिला विषय भारतीय जनता पक्षाचे जे मोठे नेते आहेत, उद्या परवा CM साहेब येऊन गेले, महसूल मंत्री येऊन गेले, कुठंतरी ते या निवडणुकीत गोंदिया नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये येऊन प्रचाराला येऊन ते आमच्यासारखे सामान्य लोकांना, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना कुठंतरी मोठा करण्याचे प्रयत्न त्यांच्याचकडून सुरू आहे असं मला वाटतंय.
भावी मुख्यमंत्री म्हणणाऱ्या खडसेंना नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी गल्लोगल्ली फिरावं लागते अशी टीका आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. खडसे फॅमिलीनं घराणेशाहीवर बोलूच नये. ग्रामपंचायत सदस्यापासून ते खासदार आमदारपर्यंत त्यांच्याच घरी सर्व होतं. मात्र एवढं काही असूनही देव त्यांचं भलं करो असा हल्लाबोल त्यांनी केलाय. सावंतवाडीचा इतिहास राजकारणाच्या माध्यमातून घडलेला आहे. आता पुढे घडावा त्यासाठीची संधी उद्या चालून आले. उद्याचा आशीर्वाद जनतेनं आम्हाला द्यावा अशी विनंती सावंतवाडीकरांना करण्यासाठी आज प्रचार रॅली काढण्यात आली. श्रद्धाताईंना मतदान म्हणजे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि रवींद्र चव्हाण, नारायण राणे यांना मतदान असल्याचं म्हटलं गेलंय. आमची सगळी टीम निवडून आल्यानंतर सावंतवाडीसाठी निधी कमी पडू देणार नाही, जबाबदारी मी घेतो असं आश्वासन नितेश राणे यांनी दिलंय. राजकारण करत असताना माणुसकी नजरेसमोर ठेवून काम केलं पाहिजे. राजघराणं विकास करण्याची संधी मागते. सावंतवाडीचा विकास हा गतिमान पद्धतीनं होईल असंही राणे म्हणालेत.
भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार श्रद्धाताई भोसले आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांना सगळ्यांना एकत्र घेऊन आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र मिळून आज सावंतवाडीकरांसमोर आम्ही एक भव्य अशी मोठी रॅली काढलेली आहे. ह्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही परत एकदा आमच्या सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की आम्ही उद्याचं मतदान किंबहुना उद्याचा आशीर्वाद त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही मागतो आहोत. पुढची 5 वर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आम्हाला आणायचं आहे. आम्हाला ऐतिहासिक असे प्रकल्प इथे राबवायचे आहेत. सावंतवाडीचा चेहरा मोहरा बदलण्याची एक सुवर्ण संधी श्रद्धाताईंच्या रूपाने आपल्याकडे आज चालून आलेली आहे. ज्या राजघराण्याने आपल्या ह्या सावंतवाडीला खऱ्या अर्थाने ओळख दिलेली होती, इतिहासामध्ये पूर्ण सावंतवाडीचा प्रवास हा राजघराण्याच्याच माध्यमातून आज घडलेला आहे आणि पुढेही घडवण्याची एक सुवर्ण संधी आपल्याकडे उद्या चालून आलेली आहे. म्हणून मतदार बंधू भगिनींनी आणि तरुण मित्रांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आदरणीय आमच्या श्रद्धाताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना भरघोस असा मतदानारूपी आशीर्वाद तुम्ही द्यावा. श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय रवी चव्हाण साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय राणे साहेबांना मतदान. आणि मी पालकमंत्री म्हणून पण मी माझी जबाबदारी स्वीकारतो की उद्या श्रद्धाताई आणि आमच्या सगळ्या टीमला निवडून आल्यानंतर सावंतवाडीसाठी, या शहराच्या विकासासाठी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून एकही रुपयाची निधी कमी पडून देणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन ह्या चारही शहरांना चांगल्यातले चांगलं जास्तीत जास्त निधी देण्याची जबाबदारी ही देवाभाऊंच्या वतीने माझी असेल.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये आता इथेच थांबतोय. अशाच गावाकडील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.